समारंभ या निमित्त थोडासा दोन चार उखाणा, दोन चार नाव व्हायला पाहिजे म्हणसन एक छोटासा प्रयत्न आपला समोर. की काय असतं बघा, लग्न समारंभ असलं म्हणजे आपण सर्व आया बाया इकडनं तिकडनं जमा होतो आणि एक चांगला आनंद, चांगला उत्सव आपण साजरा करतो. आणि त्या उत्सवाला पै पूर्वी आपण हळदीपासून सुरुवात करायचो, परंतु आता वर्ष दोन वर्षापासून अजून एक दिवस वाढलाय, फंक्शन वाढलंय, ते म्हणजे मेहंदीचं. हे तीन दिवस कार्यक्रम करत असताना मुलीच्या बापाची काय त्याची हालत होत असेल हे त्यालाच माहिती. आणि अजून त्याच्यात त्या दोन दिवसाची, एक दिवस लग्न, एक दिवस हळद आणि अजून तिसरा दिवस हळदीच्या पहिले घालून दिला आणि तो म्हणजे मेहंदी. आजकाल मेहंदी मेहंदी सुद्धा एक लग्नाचा एक अविभाज्य घटक असं होऊन गेलेला आहे. नाही ते आमना टाइमलेली मेहंदी अशी होती, वाडगामा लागे कुटारना वास ये वरतून का आमच्या आले मेहंदी बी आहे आणि बडाच कपडा वल्ला चिमू जाय, अशी मेहंदी मला सुद्धा लागेल स्वतःले. तर अशी ती मेहंदी आता ते मस्त मंडप रास, त्यांना मागे हिरवं हिरवं काय ते लायल रास, बॅकग्राऊंड मेहंदी नाव रास, मस्त नवरी नवरदेव असा हात धरीन बट्टस आणि फोटो काढा पुरता काय ना नाही बी यस तरी जी मेहंदी काढा ती पोज अशी भारी रास, फोटो काढा आणि टामले वा वा जसं एक्सपर्ट मेहंदी आहे, पण ती फोटो काढा पुरता रास देखणारले लगेच ते समजी जास. तर असो चांगला आहे, आनंद मिळतोय, चांगली गोष्ट आहे. तर मग दुसऱ्या दिवशी आपला हळदीचा कार्यक्रम असतो. मग त्या हळदीमध्ये सर्व बाया जमा होतात. आजकालच्या मुली कितीही हळदी लावायला नटून ठटून आल्या, परंतु दहा मिनिटा म्हणाले जुनी बाईच दखनी पडस. एक बी आते ना पोरीस दहा मिनिटा पाठ नाही, एक ते कॅसेट लावणी पडत नाही, ते मावशीले आजीले बैजबरी मा नाही बी उभं राहावंस तरी उभं कर देतं, हात मा काठी थरथर करत बिचारी आणि चाल दिवस दहा मिनिटा कसा तरी. मग दहा मिनिटा वय ना का मग नावल्या नावल्या नावल्या, मग तवय मात्र ज्या पाच सवासनी राहतीस, वा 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 तीस ना चेहरावर आणि चेहरा को कवय जास्त खुलस, जे तो कॅसेटवाला असा कॅमेरा मारस तवय ते बापरे असा चेहरा होई जास, वा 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 जशा तो पिक्चर आता रिलीजच होय. तर इथला आनंद त्यासना चेहरावर राहत, चांगली गोष्ट आहे. जवळना नातेवाईक आहे त्यांना लग्नाना आनंद आपला चेहरावरती उमटालेच पाहिजे आणि खरोखर ती चांगली गोष्ट आहे. तर मग नावल्या नावल्या मग आमण्या आया बहिणी बिचाऱ्या नाव लेतीस ते देखा आता त्या नाव लेवा मग सुद्धा आपला नवराना चिमटा काढले तीस, त्याने टीका करते ती तरी. आता एक ताईले तरी हो बहीण नावले नावले हा म्हणेलेस, तर ती ताई ना दाढी मिशी अशी वाढेल होती नवरानी, तिला काही सैन होय नाही, पण अहो भाऊ बी काय आहे की नाही, मग नाव लेवायला लाव. तो दादा बी समोरच उभा होता, मग तिने नाव लिहिणं त्या का दाढी मिशी वाढवली बुड्या झाला बुवा, दाढी मिशी वाढवली बुड्या झाला बुवा, श्रावण जाऊन महिना झाला आता तरी अंग धुवा, म्हणजे महिनाभर त्याने अंग बी धुवेल नव्हता बी तिने सांग ना तटे.
त्यानंतर आमना एक दादा, आता जरी तुम्ही कितला बी श्री शिवाय नमस्तुभ्यम करा, पण कत बी काना कोपरा मा आमना जीवन खाईच येतस मटन मासा. तर एक दादा होता, त्याला मटन मासानी भलती आवड होती. एक दिन सोडे नाही हो, एकादशी नाही, चतुर्थी नाही, काहीच पाया नाही भाऊ. मग ती ताईनी बी संधी भेटणी, समोर दादा खुर्चीवर बटेले, मस्त माईकवाला माईक देना आणि ती ताई नावली ना. मग चांदीची वाटी मटणाचं तुकडं, चांदीची वाटी मटणाचं तुकडं, घास भरवते मेल्या थोबाड कर इकडं. वा, धन्यवाद भाऊ. हा, पडदे के पीछे. तर त्याच्यानंतर आता दादा जो मटन मासा खास तो ते मग संध्याकाळी थोडंफार करस बिचारा कार्यक्रम. आता काही काय असं राहतं संध्याकाळी लटकतात पायटे पायटे घर फिरतस. मग ती ताईले नाव लिहावं लाव, बहीण नावले बहीण नावले. मग काय बहीण काय त्या माणूसनं नावली म्हणे, हां मरी जाजो कधी येवर घर होणार नाही म्हणे, पण लेणं ते पडी म्हणे. हा चाली. मग ती ताई नावलेस तो पायटे पायटे येस माणसं. पहाटेच्या वेळेला कोंबडा कोकती, पहाटेच्या वेळेला कोंबडा कोकती आणि आमच्या यांना बघून कुत्रं भुकती, म्हणजे त्याला कुत्रा घर पोहोचाडेत पायटे पायटे, अशी अवस्था मग त्याने राय. तर मग असं मस्त चाल राहतं. मग तडे आमना बी एखादा रास मनसारखा आगाऊ ज्याला हौस रास नाव लेवानी. मग आमना दादाले बी एकले दाऊ तुले रे नाव तुले रे, हा मग चाली ना लेस म्हणे. मग ते नाव लिहिना त्या का वाकडी तिकडी खिडकी, खिडकी मावती पेटी, वाकडी तिकडी खिडकी, खिडकी मावती पेटी, पेटीले होतं कुलूप, ती म्हणी बॅटरी आणि मी तिना गुलूप. त्यानंतर आमने आदिवासी ताई बी तडे पटेल होती. मग आदिवासी ताईले म्हणे ले बहीण तू ना ना माय मला नाही हा ना लेना पडी, तुला साडी चोडी देणी लगीन तर ना लेनाच पडी, हा मग ले मग म्हणे. मग आमने आदिवासी ताई कशी नाव लेस दाका, दारशे आतील गैडी, गैडी मातील चिडी, दाडशे आतील गैडी, गैडी मातील चिडी, मना नाईक ना वाचता वहिनी मी येडी म्हणे. म्हणतो वा खरंच बहीण येडी वहिनी चांगला आहे तुला नाईक चांगला आहे आमना पायटे पायटेवालापेक्षा. तर त्याच्यानंतर मग अजून आमचा एक दादा त्या ठिकाणी उभा होता, त्याला पण आग्रह करण्यात आला, भाऊ नावले भाऊ नावले दादा नावले. हा मग दादा म्हणेल खोका मा खोका टीव्ही ना खोका, खोका मा खोका टीव्ही ना खोका, ती म्हणी मांजर आणि मी तिना बोखा. धन्यवाद, धन्यवाद. जोरदार.